दादा, एक दुर्वांची माळ द्या आणि चपलीकडे लक्ष ठेवा बरं का. अरे यार, यांना तर दिसतच नाही. नवीन चप्पल घेतली, हरवली तर?
नाही हरवणार.
आप अहो नाही, तसं नाही. हरवलं तर काय करू? किती वेळ वाया जाईल माझा, सगळी दिवसभराची प्लॅनिंग बिघडेल. एक तर ऑफिसला उशिरा गेलो ना तो बॉस माझा हाफ डे लावतो आणि हाफ डे लावला का पेमेंट कट करतो. पेमेंट कट झालं का हप्ते बाउन्स होता, पोरांच्या शाळेची फी आणि हप्ते बाउन्स झाले ना सिबिल खराब होतो. पूर्ण माझ्या भविष्याच्या प्लॅनिंगला फटका बसेल माहिती का?
तो आजही बसतोच आहे. सिबिल खराब होतोच आहे.
म्हणजे
आयुष्याचं सिबिल खराब होत आहे. भविष्याची चिंता करता करता आजचं जगणं राहून जात आहे. तुमचं आज सुद्धा कधीतरी भविष्य होतच. सगळंच ठरवल्याप्रमाणे नाही होत. एखादा गरीब लोकलमधून पडून मरतो, श्रीमंत विमानातून कोसळून मरतो आणि एखादा निरागस प्रवासी फिरायला गेल्यावर गोळ्या खाऊन मरू शकतो. त्यांनी त्यांचं ठरवलेलं भविष्य त्यांना जगताच आलं नाही. म्हणून काय ते आजच जगा साहेब. आयुष्याकडून फक्त भविष्य नाही, वर्तमान सुद्धा मागा. वीस रुपये.
डोळे नसून सुद्धा आयुष्याची दिशा दाखवली काका तुम्ही मला आज.
साहेब, डोळे असो किंवा नसो, वर्तमान बघता आला पाहिजे. उद्यापेक्षा आज महत्वाचा आणि आजपेक्षा
आत्ता.
हा.